Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दादरमधील कबूतरखान्याजवळ मोठा राडा झाला आहे. सध्या जैन समाज आणि पोलिसांमध्ये झटापट पाहायला मिळत आहे. सध्या या परिसरात मोठ्या प्रमाणात जैन समाजातील नागरिक जमले आहेत. सध्या कबूतरखाना परिसरात जोरदार घोषणाबाजी पाहायला मिळतीये. दरम्यान दादर रेल्वे स्थानकापासून काही अंतरावर असणारा कबूतरखान्याचा मुद्दा हा सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. मुंबई उच्च न्यायालयाने शहरातील कबूतरखाने बंद करण्याच्या दिलेल्या आदेशाला मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अंशतः स्थगिती दिली. त्यानंतर बुधवारी जैन समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. बुधवारी मुंबईतील कबूतरखाने बंद करण्यात आल्याने जैन समाजाने आक्षेप घेतलाय. यावेळी अनेक महिला आणि पुरुष दादरच्या ताडपत्री टाकलेल्या कबूतरखान्याजवळ गोळा झाले. त्यांनी यावेळी यावेळी त्यांनी जय श्रीरामाचा नारा देत आपला विरोध दर्शवला. आतापर्यंत शांत पद्धतीने सुरू असलेल्या या विरोधाने आता आक्रमक रूप धारण केले. यावेळी त्यांनी राडा घातला आणि पोलिसांशी हुज्जत घालण्यास सुरुवात केली आहे. जैन समाजाच्या लोकांनी कबूतरखान्यावर लावण्यात आलेली ताडपत्री फाडून टाकली. मंगळवारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर जैन समाजाच्या वतीने आजचे आंदोलन स्थगित करण्यात आले होते. परंतु तरीही बुधवारी सकाळी दहाच्या सुमारास काही महिला कबूतरखान्याजवळ कबुतरांना खायला देण्यात देण्यास आल्या आणि पोलिसांनी त्यांना असे करण्यास मज्जाव केलाय. यावेळी आक्रमक पवित्रा घेत त्या थेट आतमध्ये शिरल्या आणि मोठ्या प्रमाणात जैन समाजाचे लोक तिथे गोळा होऊ लागले. गेल्या अनेक महिन्यांपासून दादरमधील कबूतरखाना हटवण्याची मागणी होत आहे. हा कबूतरखाना दादर रेल्वे स्थानकापासून काही अंतरावरच आहे. हा कबूतरखाना दादरची ओळख बनला होता. मात्र या ठिकाणी येणाऱ्या कबुतरांच्या प्रचंड संख्येमुळे या परिसरात वेगाने आजार पसरत असल्याचं समोर आलंय. कबुतरांची विष्ठा आणि पिसांमुळे अनेक नागरिकांना श्वसनाच्या व्याधी जडल्या होत्या. याशिवाय हा कबूतरखाना रस्त्याच्या मधोमध असल्याने वाहतुकीला देखील मोठा अडथळा निर्माण होतो. त्यामुळे हा कबूतरखाना हटवण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात होती. लोकांच्या आरोग्यासाठी गंभीर कबुतरांच्या धाब्याला कबुतरांच्या थव्याला खायला घालणे हा सार्वजनिक उपद्रव आहे. हा मुद्दा सार्वजनिक आरोग्याशी संबंधित आहे आणि सर्व वयोगटातील लोकांच्या आरोग्यासाठी गंभीर आणि संभाव्य धोका असल्याचं मुंबई उच्च न्यायालयाने म्हटले आहे. तसेच कबुतरांना खाऊ घालणाऱ्यांविरुद्ध एफ आय आर नोंदवण्याचे निर्देशही न्यायालयाने मुंबई महानगरपालिकेला दिले. शहरातील कबूतरखान्यामध्ये कबुतरांचे जमाव रोखण्यासाठी आवश्यक ती सर्व पावले उचलण्याचं आणि कठोर उपाययोजना अंमलात आणण्याचे निर्देशही न्यायालयाने बीएमसीला दिले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.